दरम्यान नाशिकमध्येही रेशन दुकानावर हीच परिस्थिती उद्भवलेली आहे. नाशिकमधील घटनेचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, आपण पाहूयात.
ई पॉज मशीनला येणाऱ्या तांत्रिक अडचणीमुळे जवळपास गेल्या 15 दिवसांपासून नागरिकांना रेशन दुकानावरती रेशन जे आहे ते मिळत नाही आहे. यामुळे खरं तर शासनाने एक आदेश हा काढलेला आहे आणि त्यानुसार आता ऑफलाईन खरं तर रेशन जे आहे ते देण्यात यावं असं त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र आपण जर बघितलं तर हे ऑफलाईन रेशनसुद्धा आज मिळत नसल्याचं अनेक धान्य दुकानांवरती बघायला मिळत आहेत. जर बघितलं तर हे द्यायचं आहे, मात्र त्याबाबतचे देखील स्पष्ट आदेश जे आहेत किंवा स्पष्ट सूचना ज्या आहेत त्या राशन धान्य दुकानदारांना आलेल्या नाही आहेत. त्यामुळे ऑफलाईन देखील राशन जे आहे ते नागरिकांना मिळत नाही आहेत. काही नागरिक आहेत जे रेशन घ्यायला आलेले त्यांच्याशी आपण बोलूयात. या ताई आहेत त्यांच्याशी आपण बोलूयात. ताई, काय आजची परिस्थिती?
काही नाही, 15 दिवसापासून चकरा मारतोय आम्ही, का राशन भेटत नाही बा असं.
हां
आत चालू होणार आहे, देणार आहेत ते.
हां हां आज आले, आज काय सांगितलंय?
हो. मग आता हेच ते म्हणले होते आज या म्हणून, चालू होणार आहे, भेटून जाईन आजपासून.
बरं, काय मिळालं काय?
हां, भेटणार आहे.
भेटणार आहे, अजून नाही मिळालं.
हो, अजून नाही भेटलं.
बरं, हां हां आता काय तुम्हाला अडचणी काय होत, काय सांगितलं जात होतं?
त्यासाठीच येऊन उभे आहेत आम्ही. नाही. आता हेच वरूनच मंत्री सांगत आहे चालू नका करू, देऊ नका असं तसं, पण त्यांना आजपासून केलंय चालू.
हां हां
हां, ते म्हणताय करून देऊ चालू, आम्ही देतोय.
हां हां बरं, अजून काही नागरिकांच्या बोलल्या.
हां.
दादा, तुम्ही आज आलेत, काय मिळतंय का रेशन काय?
नाही, ते देणार आहेत ते, पण 8-15 दिवसापासून बंद आहे बोलतात.
हां हां मग आता काय 15 दिवस कसे काढलेत मग आता काय?
आता देणार 2-3 दिवस. ते असं आता घरातून थोडंफार दुकानातून आणून ते भागाभाग केली हो, पण देणार आहेत आज ते, बंद होते.
हां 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 बरं, आपण बघत आहोत करता अशा प्रकारे रोज चकराही मारतायत, मात्र त्यांना रेशन जे आहे ते मिळत नाहीत. आज देखील ते सकाळी दुकानावरती आले होते, मात्र आजही त्यांना रेशन जे आहे ते मिळालेलं नाही आहे. त्यामुळे एकंदरीतच आता ऑफलाईनचे देखील आदेश जे आहेत ते सध्या तरी कागदावरच आहेत असं दिसून येत आहे. Camera Vicky Pawar, Pranjal Kulkarni, NDTV Marathi, Nashik.